आमच्यातलं सर्वात आम्ही पश्चिम Maharashtra त आहोत, पण आम्हाला हवाई जास्त मराठवाड्याची, कारण आमच्याकडे सतत दुष्काळ भाग आहे. फक्त पश्चिम Maharashtra आहेत म्हणून आमच्याकडे पाऊस खूप आहे, पाऊस खूप असतो, पावसाळी वातावरण असतं असं अजिबात नाही. आमच्याकडे मराठवाड्याचा जास्त असर आहे, म्हणजे दुष्काळी जिल्हा आहे आमचा. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जरा रेड्डी साहेबाला सांगितलं तर सोलापूर जिल्हा हे पालक घेतील आणि विशेष काहीतरी बी आयचं सुद्धा बी आयच्या तर्फे Social वर्क म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक खेडं, मोठं खेडं हे कसं मोठं करता येईल, अधिक मोठं करता येईल आणि राज्यभरामध्ये आमचं सोलापूरचं नाव कसं करता येईल. देशमुख साहेब आपण देशमुख देशमुख म्हणून तर करू आपण जरा जरा मला माझ्या शब्दाला तुम्ही तेवढी तर किंमत द्यावी अशी आपल्याला विनंती करतो. परत एकदा बिल्डर असोसिएशनचं आम्हाला ह्या मागा प्रणित त्याला तेच म्हणलं, इथं स्टेजवर ते अजून एक मागं देशमुख आहे, दोन देशमुख आहेत, दोन देशमुख आहेत. देशमुखाची मेजॉरिटी आहे आणि देशमुखांनी मागणी केलेली आहे, बहुमतानं मागणी केलेली आहे आणि मंजूर करणारा देशमुख आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे सोलापूर जिल्हा हा पालकत्व घेते. मी परत एकदा बी आयनी मला एक जुना सदस्य म्हणून मला इथे मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार. तुमच्या सर्व कार्याला, तुमच्या मनातल्या स्वप्नाला आम्ही तिघही लोकप्रतिनिधी जे अपेक्षित आहे ते तुमच्या पाठीशी राहून खंबीरपणे उभा राहू एवढा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
आणि या सोलापूर शहराच्या विकासासाठी, उन्नतीसाठी आणि या इथल्या सोलापूर शहर हा एक एका काळी सोन्याचा धूर निघणारा शहर होता. अनेक मोठमोठे कारखाने, मोठमोठ्या कापड उद्योग हा सोलापूर शहरानंतर का चादरचे मोठ्या प्रमाणात कारखा कारखाने इथं सुरुवात झालं आणि या चादरचे कारखाने जगभरात प्रसिद्ध होते. सोलापूर शहर बापूंनी का बरं खेडेगाव म्हणलं असं मला कळालं नाही. देहात देहात म्हणलं, मला असं कळत नाही बापूंना असं का म्हणून वाटलं, कारण बापू गेले दोनदा आम खासदार होते, तीन टर्म झालं आमदार आहेत आणि या स शहराचा विकास करणं हा आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, आपल्या सगळ्याला सोबत घेऊन, आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं कटिबद्ध आहोत. मगाशी बोलताना सांगितलं की सोलापूर शहराचा विकास उद्योगधंद्यामध्ये होण्यासाठी असोसिएशन त्यांच्याबरोबर राहील. खरंच आहे, मुळे साहेबांनी सांगितलं, चुंबळकर साहेबांनी सांगितलं, एक प्रकारचं त्यांचं खरंच मी कौतुक करतो की आपल्या गावातला विकास व्हावा, आपल्या गावाला पुन्हा एकदा तो वैभव प्राप्त व्हावा, यासाठी सातत्यानं आपण असोसिएशनच्या सगळ्या सदस्यांनी आपण प्रयत्न करत आहात, त्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचं मी आभार मानतो. सोलापूर शहर तसं बघायला गेलं तर <clears throat> हा दक्षिणेमध्ये जाणारा हा प्रमुख शहर आहे आणि ह्या इथं पूर्णपणे रस्त्याचं आपल्या आपल्या देशाचे परिवहन मंत्र्यांनी आदरणीय गडकरी साहेबांनी एवढं रस्त्याचं जाळं केलेलं आहे की या इथं जा या सोलापूर शहरामधनं कुठेही चौरस्ता आपण कुठल्याही देशभरात जाऊ शकतो. रेल्वेची कन्व्हिनिटी आहे. पूर्ण ह्या शहरामध्ये जमीन फार स्वस्त आहे आणि तसंच मॅनपॉवरही तेवढ्या प्रमाणात आहे. त्यामुळं सोलापूर विकास हा होऊ लागलेला आहे आणि होणार आहे. पण या होत असताना आपल्या सगळ्याची फार मोठ्या गरज गरज आहे आणि आज त्या गरज ओळखून आपण सगळ्यांनी आज एक्सपो दोन हजार तेवीस आज इथं सुरुवात केलेली आहे या शहराच्या विकासासाठी. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
नाही, त्याच्यात थोडंसं तथ्य आहे. काय झालं, आज शिकलेला मुलगा सोलापूर सोडून बाहेर चाललाय. तुम्ही बघा, एखादा महापालिकेचा कर्मचारी असेल किंवा कुठल्याही सरकारी ऑफिसमधला कर्मचारी, त्याला एक घर बांधायला वीस वीस वर्ष लागतात. पण सोलापुरातनं शिकलेला मुलगा गेला तर दोन वर्षात तिथं तो पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅट घेऊ शकतो. ही जी त्याची खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढलेली आहे ती सोलापुरात अजून आलेली नाही. त्यामुळे त्याला खेडच म्हणावं लागेल. कारण सोलापूरमध्ये काम करणारा माणूस, त्याला आपण किती पगार देतो? पाच हजार ते दहा हजार बारा हजारच्या वर पगार देत नाही. पण हाच मुलगा पुण्यात गेला तर फक्त आठ तासात सुद्धा तो वीस पंचवीस हजार रुपये कमवतो काम करून. हा फरक आहे. त्यामुळे ह्याला खेडं म्हणलं तर त्यात चुकीचं नाही असं मला तर वाटतं.